काय बाई, हा पावसाळा म्हणायचा का हिवाळा? दोन दिवस झाले बघते सलग पाऊस चाललाय. आज तिसरा दिवस आहे. कपडे धुवायचे पडलेत. काय करावा, धुवा का तसंच ठेवावा ते काय कळाना. किती कपडे झाले, दोन तीन बादल्या भरल्यात. डोकं बंद पडायचं काम झाले बाई आता. काय करावं काय समजेना. थोडं ऊन पडतंय आणि जातंय. काय बाई, काय करावंच काय समजेना झालंय मला आता. विचार करून करून तर डोकं दुखायला लागलंय. थोडंसं ऊन पडले, काय करावं, धुवावं का काय? बरं गेलं लगेच ऊन तर परत पाऊस आला तर काय करायचं? अगं ए सुनबाई, कसला विचार करते एवढा?
अहो सासूबाई, काय नाही, कपडे धुवायचेत. अहो दोन दिवस झालेत नुसता पाऊस येतोय, मग काय करावं तोच विचार करीत होते मी. ऑलरेडी दोन दोऱ्या भरून वरती कपडे वाळत आहेत आपले, त्यात ते तुमच्या साड्या.
हे कोणाचे कपडे आहेत तुझ्या हातातले?
हे का, हे टॉप आहेत माझे. अहो मी एक एक दोन वेळा घातलेत, पण मला धुवावं काय, पण असं पाऊस येतोय बाहेर आणि मध्येच थांबतोय परत, काय करावं तेच विचार करत होते मी. मला वाटते राहून देते तसेच.
अगं सुनबाई, पाऊस थांबलाय तर धुवून घ्यावा, कशाला ठेवावा तसेच?
थांबलाय तसा, पण मी विचार करते आता पाऊस थांबलाय, आता मी दोन बादल्या कपडे झालेत आपले ऑलरेडी. अहो मग वरती ना परवा दिवशीचे वाळत आहेत, त्याच्या आदल्या दिवशीचे. कालपासून नुसतं पाऊस चाललाय, मग काय करायचं?
तुला आहे ना कपडे साठवून धरायची सवय आहे.
मी कुठं साठवून धरते एवढे कपडे? एवढे माणसं आहेत घरात म्हणल्यावर कपडे तर होणारच ना. मी तर बिचारी गाऊनच घालते आपली. माझं काही एक गाऊन धुतलं ना काम होतंय, पण तुमचं साड्या. अहो मी कुठं साठवून धरते कपडे, पण मला सांगा यांचे रोज कंपनीत जातात ना, मग त्याचे कपडे आ, तरी मी कंटिन्यूस धुतलेत, परंतु दोन तीन ड्रेस साठलेतच तरी, आणि मुलांचे पण. मग काय करायचं? आता धुवू का? दुपारी ऊन पडेल का?
धु मग आत्ता.
आणि ऊन नाही पडलं मग?
मग नको धुवू.
आणि जर ऊन पडलं मग?
मग धुवून टाक ना, कशाला ठेवी ती?
बस जाऊ दे, तशीच ठेवी ते.
नको ये बाई, धुवून काढ.
धुवून काढू आणि मग ऊनच नाही पडलं मग काय करायचं? सगळ्या घरात अशा दोऱ्या बांधावं लागतात मग. जमन का तुम्हाला? तुम्हाला तर थोडा कुबट वास आला तरी नाही जमत. दोन दिवसापासून वरती कपडे वाळते, ते वाळायचं पत्ता नाही. कालपासून पाऊस चाललाय दिवसभर.
ए बाई, तुला काय करायचं ते कर, मला नको सांगू बाई. तुझं काम आणि तू तुपलं तू बघून घे. अगं ए, एवढीशी दोरी पुरणार आहे का ती आता?
काय नाही सासूबाई, आता मी ना तीन दोऱ्याच बांधते घरात.
अगं सगळे कपडे घरात टाकल्यावर कसा वास येईन त्याचा घरात.
हा मग? मग वरती कपडे वाळते, ते पाऊस येतोय ते वाळवणार, ते खाली आणते. तरी आत्ताचे धुतलेच नाही मी, तसेच ठेवले.
अगं पण दोऱ्या नको बांधू एवढ्या सगळ्या घरात, कसं दिसन ते?
नाही नाही, मी आता दोऱ्याच बांधणार आहे बाई. मी काय करू मग आता? एक बांधलं, आता हे दुसरं कुठं बांधू? याला तर खिळा नाही बांधायला. एक खिळा होता ते तिकडची दोरी बांधली, आता ही कुठं बांधू?
अगं ही सुनबाई, माझ्या डोक्याला बांध आता, तेवढंच राहिले डोक्याला बांधायचं आता काय.
जाऊ दे बोलते, खिडकीतच आता टाकीते, त्या खिडकीत आणि ह्या खिडकीत दोन्ही खिडक्या पूर्ण भरूनच टाकीते. मी तरी काय करू, दोरीच कुठं बांधू आता?
अगं सुनबाई, कमून एवढे भांडे आपटी ती?
अहो काय नाही हो सासूबाई, मला भांडे घासावा का नाही, खरकटे भांडे पडले.
आता भांड्याचं काय, घ्यायची घासून पटापटा.
पाऊस येतोय ना बाहेर.
बाई आता पावसाचा आणि भांड्याचा काय संबंध बाई?
अहो हेच भांडे सुकनात, मला ते घासले तर ते सुकायचे नाहीत.
हम्म सुनबाई तुला आहे ना आलाय कामाचा कटाळा आणि कारण द्यायचे नको नाटकं करू आता.
बरं घासते घासते.
कसं घ्यायचं उरकून पटापटा, स्वयंपाक पडलाय अजून, काहीच काम नाही उरकलं तुझं.
भाजी काय करावा आज? काल भाजीपाला आणायचा, आता काल भाजीपाला आणला नाही, काल पाऊस चालू होता. मग आता काय करायचं? वरण भातच करते, नको डाळ शिजवावं लागल, भात शिजवावं लागल. एक काम करते, मसाले भातच करते. सासूबाईला विचारावं लागल ना, नाही तर परत म्हणते भातच केला का. सासूबाई मसाले भात करायचा का आज?
का ग मसाले भात का ग? भाज्या नाही काय घरात?
अहो झालंय काय, भाजीच काय नाही.
अगं पण तू काल भाजी आणायला गेली होती ना, आणली नाही का मग?
म्हणलं मग मसाले भातच करावा. अहो काय झालं, पाऊस येतोय सकाळपासून आणि काल दिवसभर पाऊस होता, मग मी भाजीच नाही आणली.
पण मी झोपली तेव्हा तू गेली होती ना भाजी आणायला.
नाही हो, तुम्ही झोपल्या होत्या ना तेव्हा मी ना इथंच होते. हा गॅलरीत उभी होती, भाजी नाही आणायला गेले मी. पावसात कुठं जाऊ, छत्री घेऊन जाऊ?
अगं छत्री घेऊन जायचं ना मग.
नको ग बाई, मला लई कंटाळा येतोय, तिला चिडचिडी बाई बाहेर, मी नाही जात बाई. मी आपला मसाले भातच करते, सोप्यात सोपं. भांडी बी नाही वाढायची लई, पहिलीच भांडी घासायला पडले.
हम्म, तुला काय बाई, निमित्तच पाहिजे. कर मसाले भात आता काय.
काय म्हातारी ही बाई, हा सुटसुटीत कामं करायला बघत आहे माणूस, तिचं काहीतरी वेगळंच चालू असते बाई. स्वतःला तर कामाला हात नाही लावायचा, हा आणि दुसरं करते त्याच्यातही असं असन तसं असन, कामच कटाळी येईन असं येईन तसं. मरू दे तिकडं, मसाले भातच करते आता. पाऊस येतो एक तर मी तरी काय करू. तसे पण आज काय पोरं शाळेत नाही गेले, खाते चढ सगळे मसाले भात. थोडं आत पण पुसूक गार लागत आहे. एक तर एक तर हिवाळा आणि त्यात पाऊस चाललाय. मरू दे तिकडं. आधीच एक तर गार वाजत आहे आणि पावसाचंही असं काय बाई वैताग आलाय बाई नुसता. काय कटकटी बाई डोक्याला. हिवाळ्यात कुठं पावसाळा असतो काय? पहिलं बरं होतं बाई, पावसाळ्याच्या वेळेस पावसाळा, हिवाळ्याच्या वेळेस हिवाळा, उन्हाळ्याच्या वेळेस उन्हाळा. आता तसं नाही, आता उन्हाळ्यात पाऊस पडतोय, हिवाळ्यात पाऊस पडतोय, कोणत्या ऋतूत काय चाललंय तेच समजायला मार्ग नाही. आणि सासूबाईंचं बरं आहे बाई, मस्त निवांत बसायचं सुनाच्या जीवावर. सुना गेल्या कामं करू करू. त्यांच्या काळात बरं होतं, ज्या त्या वेळेनुसार ऋतू राहायचे. आपलं लईच अवघड झाले बाई, कोणता ऋतू कधी चाललाय. काम करायचं कंटाळा येतोय, गार वाजत बाई. मरते तिकडं, भातच करते आज. काय बाई, कपडे वाळानात ते वेगळंच टेन्शन, ह्या थंडीचं वेगळंच टेन्शन, आणि सासूबाईंनी त्याच्यात आता फॅनच लावून दिलाय.
काय खरं बाई आता.
आता कपडे वाळूच तर दिवसभर कुडकुडायचंच काम झालंय.